की पुण्याच्या त्या भीषण अपघातात जिच्यात दोन अतिशय जवान अशा मुलांनी त्यांचे प्राण गमावले होते आणि ज्याच्यात आपण बघितलं की सगळी पोलीस यंत्रणा ही एका श्रीमंत कुटुंबासाठी काम करत होती, त्याच्या मागे कोण होतं असं माझ्या मनात शंका होती. पण आज माझी ती शंका खरी ठरतीये की काय, कारण आत्ताच मी काही जर्नलिस्टचे ट्विट्स बघितले, त्याच्यावरचे पूर्ण ती जी स्टोरी आहे ती की अजित पवारांनी पुण्याच्या सी पींना फोन केला आहे असं ते ट्विट आहे. आणि हीच शंका माझ्याही मनात होती, कारण पहिले चार दिवस अजित पवारांकडनं एक सिंगल ओळ आणि प्रत्येक गोष्टीत बोलणारे अजित पवार, फार स्वतःला अगदी मी सकाळी उठून काम करणारे म्हणणारे अजित पवार पुण्याचे पालकमंत्री असताना एकही शब्दाने काही बोलले नाहीत आणि प्रत्येक वेळेस फक्त त्या टिंगरेंचंच नाव पुढे येत होतं.